अ, हा अर्ज भरून खरं तर खूप छान वाटते, कारण मा माझी ही जी लढाई आहे ती म्हणजे गोरगरीब जनतेसाठी आहे. माझं मेन व्हिजन आहे ते गोरगरीब जनतेसाठी की त्यांना मूलभूत गरजा द्यायच्या आहेत, जसं की वीज, शिक्षण असेल, आरोग्य असेल. किंवा आता मी गावोगावी फिरत होते तेव्हा मला असं जाणून आलं की लोकांच्या खूप साऱ्या समस्या समस्या आहेत, जसे की आरोग्य रिलेटेड समस्या आहेत, नंतर शाळेच्या सो समस्या आहेत की रस्त्याच्या समस्या, ज्या काही सगळ्या लोकांनी मला सांगितल्या. आणि माझं मेन एम एम हे असेल की महिलांचं सुरक्षिता महिलांची सुरक्षितता राखणे. नंतर ग आरोग्य प प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तिथं मला वेगवेगळ्या सुविधा योजना राबवायच्या आहेत. जसे की जिल्हा परिषदमध्ये खूप साऱ्या योजना आहेत, पण त्या मला तळ तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. तसं बघायला गेलं तर आमच्याकडे आता कोणतंही संविधानाचं पद नाही, तरी पण आम्ही स्वखर्चाने स्वतःच्या ह्यानी आम्ही गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचून आम्ही त्यांची त्यांचा हे कर त्यांचा त्यांना आरोग्य देण्याचा प्रयत्न करतोय.
समोर धनदांडग्यांच्या घरातल्या महिला आहेत. आपण सर्वसामान्य कुटुंबातून येतात, सर्वसामान्य माणसाला महिला साथ देतील.
मला तसं बघितलं तर कोणाचं आव्हान वाटत नाही आहे, कारण त्या पण मा लोकशाहीने सगळ्या भगिनींना अर्ज भरण्याचा अधिकार दिला आहे, त्या पण माझ्या भग भगिनी आहेत आणि उद्या जर मी निवडून आली तर मी त्यांना सोबत घेऊनच मी काम करणार आहे. त्यामुळे मला कोणाचं आव्हान वाटत नाही आणि मला चिंता पण नाही कोणाची.
आणि तुम्ही धनदांडगे म्हणालात, त्या धनदांडग्यांना त्यांची धनदांडगी इस्टेट करण्यासाठी ते राजकारणात आलेले आहेत. आम्हाला काय धनदांडग्यांसाठी काही काम करायचं नाही. आम्हाला आमचं काम आहे ते आम्हाला वाढवण्यासाठी आम्ही राजकारणात आहे. आणि धनदांडगे हे राजकारणात काय आहेत हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. त्यामुळं जनता ही आमच्या बरोबर आहे. त्यामुळं धनदांडगे किती त्यांनी पैशाचा वापर करो, पुढाऱ्यांचा वापर करो, काही करो, सर्वसामान्य जनता आमच्यासोबत आहे. त्यामुळं धनदांडगे कितीही मोठे आले तरी मला त्याचा काही फरक पडणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही ह्या सर्वसामान्य जनतेबरोबर विजय होऊन आपल्या सर्वांसोबत सात तारखेला आपण गुलाल खेळूया.